लोकसभा निवडणुकीचे मतदान संपल्यानंतर एक्झिट पोलचे निकाल समोर आले आहेत. या निकालामध्ये काँग्रेसचे सरकार असलेल्या राज्यात भारतीय जनता पक्षाने दमदार कामगिरी केली आहे. विधानसभेत त्या राज्यात काँग्रेसला जनतेने कौल दिला आहे, परंतु लोकसभेत पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर एक्झिट पोलमधून शिक्कामोर्तब केलं आहे. कर्नाटक भारतीय जनता पक्षावर पुन्हा जनतेने विश्वास व्यक्त केल्याचे एक्झिट पोलमधून दिसत आहे. आज तक या वृत्तवाहिनीच्या एक्झिट पोलमध्ये कर्नाटकात भाजप आघाडीला पुन्हा वीस ते बावीस जागा मिळणार आहेत. काँग्रेस आघाडीला केवळ तीन ते पाच जागावर समाधान मानावे लागणार आहे. कर्नाटकमध्ये मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला सत्ता मिळाली होती. कर्नाटकात भारतीय जनता पक्षाने जे डी एस सोबत युती केली होती. निवडणुकीदरम्यान जे डी एस नेते प्रज्वल रेवन्ना यांचे सेक्स स्कॅन्डल प्रकरण उघड झाले होते. त्यामुळे कर्नाटकात भाजपला फटका बसणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परंतु दोन हजार एकोणीसमधील लोकसभा निवडणुकीसारखा निकाल कर्नाटकात लागताना दिसत आहे. पूर्वीपेक्षा दोन तीन जागा भाजपच्या कमी होणार आहेत. एक्झिट पोलमध्ये एन डी एला ग्रामीण भागात छप्पन टक्के आणि शहरी भागात चोपन्न टक्के मतं मिळताना दिसत आहेत. त्याच इंडिया आघाडीला ग्रामीण भागात चाळीस टक्के आणि शहरी भागात बेचाळीस टक्के मते मिळत असल्याचे दिसत आहे, तर इतरांना केवळ चार टक्के मते मिळत आहेत.